सर्वांना नमस्कार. आज आपण करणार आहे बटाट्याचे वडे. त्याच्यासाठी एक किलो बटाटे घेतलेले आहेत, शंभर ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, जिरे एक चमचा घेतलेला आहे, हे कोथिंबीर घेतलेले आहे आणि बेसन पीठ, मीठ, हळद आणि हे चवीसाठी आपल्या तळून मिरच्या घेणार आहोत आपण. आता हे आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता मी हे सोलून घेते. आपण आता हिरवी मिरची, आलं, जिरं हे सगळं वाटून घेणार आहोत. आता हे आपण बटाटे उकडून घेतलेले, आता आपण हे सोलून घेतलेले आहेत. आता हे मॅश करून घ्यायचे आहेत. असे कोणत्याही वाटीनं, पेल्याने वाट मॅश करून घ्या. आता आपण ही मिरची, जिरे, आलं वाटून घेतलेलं आहे. हा मसाला तयार केलेला आहे. आपण हा तेलामध्ये टाकणार आहोत. आपण कढईमध्ये तेल टाकूया. दोन चमचे, तीन चमचे, जसं क्वांटिटी असेल तसं तेल टाकायचं. आता आपण तेलामध्ये हे मिरची वाटलेलं वाटण टाकूया. हळद टाकूया. हळद. आता ह्याच्यामध्ये उकडलेले मॅश केलेले बटाटे टाकायचे. कोथिंबीर टाकायची, मीठ, आता हे सगळं छान परतून घ्यायचं. आता हे सगळं परतून घेऊया आपण, छान परतून घेऊ. हे आपण आता बेसन पीठ घेतलेलं आहे, हे मळून घेऊ आपण. त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा आहे. हे चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आणि हे मळून घ्यायचं आहे आपण. आता हे थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मळून घ्यायचं. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. आपण गोळे बनवून घेतलेले आहेत बटाट्याचे आणि हे पीठ मळून घेतलेले आहे. आता आपण तळायला सुरुवात करूया.
आता हे वडे आपण काढून घेऊ.
प्लेटिंगला हे घेऊ.
आपण तळून घेतोय. हे अशा मिरच्या तळून घेतल्या. आता याच्यावर थोडंसं मीठ. हे आपले आता वडे तयार झालेले आहेत. हे तुम्ही नक्की घरी करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बस.